क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. आदरणीय व्यासपीठ, पूजनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या प्रखर राष्ट्रभक्त बांधवांनो, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी रामदास स्वामींनी ज्यांचे वर्णन केले त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी मान करते. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय म्हणजे केवळ दोन भौगोलिक ठिकाणांमधील प्रवास नाही, तर तो आहे एका गुलामीच्या अंधारातून स्वातंत्र्याच्या प्रकाशाकडे प्रत्येक मराठी मनाला स्वाभिमान, शौर्य आणि स्वराज्याची जाणीव करून देणारी वाट आहे. राजगड ते रायगड स्वराज्याची वाटचाल. अध्यक्ष महोदय, कोणतेही राष्ट्र उभे राहण्यासाठी एका भक्कम पायाची गरज असते. स्वराज्याचा तो.
अरे स्वराज्याची स्फूर्ती तू, शिवबांची कीर्ती तू, इतिहासाचे सोनेरी पान तू, जिजाऊ महाराष्ट्राची शान. प्रियदर्शिनी विद्या मंदिर, सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील वननी राजमाता जिजाऊ यांच्यावर भाषण बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे ही नम्र विनंती. रा- राजमाता राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड शिवाजी महाराज. पण शिवाजी महाराजांची आई जिजाऊ त्या विदर्भ पिताजी शहाजी राजे ते मराठवाड्यातले, म्हणजे विदर्भातली लेक येते आणि ह्या मराठवाड्यातला पुत्र उभा राहतो आणि त्यांच्या जाणीवेतलं स्वराज्य उभं करणारा राजा माझा शिवछत्रपती माझ्या महाराष्ट्रावर लोककल्याणकारी छत्र उभा करतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खरं तर शहाजी राजांसारखा पिता जर शिवरायांना लाभला नसता तर काय झालं असतं, हा सगळ्यात चिंतेचा विषय आहे. स्वराज्य
भारतात दरवर्षी बारा जानेवारी रोजी स्वामी विवेकानंद यांची जयंती राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरी केली जाते. भारतीय युवकांसाठी ते एक प्रेरणास्रोत आहेत. देशाला प्रगतीच्या मार्गावर घेऊन जायचे असेल तर आजचा युवक हा उद्याच्या भविष्याचा निर्माता असतो. स्वामी विवेकानंद, त्यांचे जीवन, त्यांचे आचार विचार आम्हाला शिकवतात की तारुण्य कसं असावं, पण आजच्या या शतकामध्ये असा मायकालाल भेटेल का हा चिंतेचा विषय बनला आहे. दररोजचं वर्तमानपत्र असो किंवा दररोजच्या दूरदर्शनवरील बातम्या असो, विनयभंग, बलात्कार, आत्महत्या, अत्याचार अशा बातम्या आपल्याला सर्रास पाहायला मिळतात. आणि ह्या बातम्या जेव्हा मी पाहते ना, तेव्हा माझ्या तळपायाची आग मस्तकाला जाते आणि रक्तबंबाळ झालेल्या डोळ्यांसमोर येऊन पडतात त्या निरर्थक झालेल्या काव्यांच्या ओळी. मंगल देशा, पवित्र देशा, तरुणांच्या या भारत देशा, जय जय हे भारत देशा, जय जय हे भारत देशा. तेव्हा वाटायला लागतो, कसला मंगल देश, कसला पवित्र देश आणि कसले हा तरुणांचा भारत देश. मुलीवर बलात्कार, जे असले तरुण जे रोजच जात आहेत चुकीच्या मार्गावरती, मग मनामध्ये काहूर माजतो आणि प्रश्न पडायला लागतो की आजचा आमचा युवक कधी होणार आहे स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातील युवक आज आदर्श युवक आजच्या युवकाला कधी मिळणार आहे?
हा मला वाटतं फक्त बक्षीस वितरण समारंभ नाही, तर तुमचं कौतुक करण्याचा एक सोहळा आहे. कारण ज्या पद्धतीने आजच्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, आपले विचार मांडले, ते पाहिल्यानंतर मला एक विश्वास नक्कीच पटला की ही स्पर्धा गेल्या वीस वर्षापूर्वी चालू झालेली होती. आदरणीय शहा मॅडम असतील, काका असतील व इतर सर्वांच्या प्रयत्नातून ही स्पर्धा चालू झाली आणि त्यांनी ज्या उद्देशाने ही स्पर्धा चालू केली होती तो उद्देश आज कुठेतरी रुजताना तुमच्यामध्ये दिसतोय. कारण या स्पर्धेचा मूळ उद्देश मला तरी असं वाटतं फक्त बक्षीस देणं नव्हता, तर या सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्यांचे विचार मांडण्याची, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढवण्याची आणि त्यांना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचा एक हा कुठेतरी छोटासा प्रयत्न होता. आणि आज हा छोटासा प्रयत्न खूप मोठा झालेला दिसतोय, कारण या वर्षी या स्पर्धेमध्ये या सर्व भागामधून जवळपास वर्तमानपत्र असतील याचा सर्वांना आता उपयोग होतोय आणि त्याच्यामुळे आपला एक विचार व्यक्त करताना किंवा आपलं मत मांडताना आपण आत्मविश्वासाने ते मांडू शकतो. परंतु वीस वर्षापूर्वी परिस्थिती नव्हती. खरं तर मला तुमचं कौतुक करायचं करण्यासाठी मी इथे उपस्थित होतो, पण मी बसल्या बसल्या विचार करत होतो की वीस वर्षापूर्वी परिस्थिती काय असेल. आणि.
येणारे जे निबंध असतात त्या निबंधाचं परीक्षण करण्याचं काम मी करतो आणि मला वारंवार काही गोष्टी ज्या जाणवतात त्या गोष्टी तुमच्यासमोर मांडणं मला माझं कर्तव्य वाटतं. विशेषतः जे काही निबंध लिहिले जातात, निबंध लेखनामध्ये सुद्धा काही गोष्टी काळजीपूर्वक पाहिल्या पाहिजेत. विशेषतः काही विद्यार्थी त्या ठिकाणी समासच ठेवत नाहीत. काही विद्यार्थ्याचं लेखन सुरू झाल्यानंतर त्याला पॅरेग्राफचा पत्ता नसतो, एक्सप्रेससारखी गाडी सुरू होते ती शेवटच्या ओळीलाच थांबते, अशा प्रकारे घडतं. आपण ज्या विषयावर लिहितो त्याची व्यवस्था.
माझ्या शाळेची मजा, माझ्या शाळेची मजा, तुला काय सांगू आई, खूप खूप मजा येते ग. खेळ घेतात आमच्या बाई, खेळ घेतात आमच्या बाई.